नमस्कार, MY LIFE YOGA AND WELLNESSमध्ये परत एक वेळ सर्वांचं हार्दिक स्वागत. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत चक्रविज्ञान. आपल्या शरीरामध्ये एकशे नऊ चक्र आहेत, त्याच्यापैकी प्रमुख बारा चक्र आहेत, त्याच्यापेक्षा आणखी प्रमुख अशी नऊ चक्र आहेत आणि सर्वात जास्त प्रमुख किंवा महत्त्वाची अशी सात चक्र आहेत. अथर्व वेदामध्ये आठ चक्रांचं किंवा अष्टचक्रांचं वर्णन केलेलं आहे. जसं एखादं मेकॅनिझम असतं आणि ते चालवण्यासाठी आपल्याला लाईटीची गरज असते, इलेक्ट्रिसिटीची गरज असते, त्याच्याशिवाय ते चालत नाही. तसंच आपल्या शरीरामध्ये सुद्धा अनेक चक्र आहेत. मगाशी बघितलं, सात चक्र मुख्य आहेत. मानवाचा महामानव व्हायचा असेल, त्याला अंतःप्रज्ञा जागृत करायची असेल, त्याचबरोबर त्याचं जीवन सुखी, समृद्ध, निरामय आणि आनंदी करायचं असेल तर योग मार्गाशिवाय दुसरा कुठलाही पर्याय नाही. आपले जे पूर्वज होते, ऋषीमुनी होते, यांना या शरीराच्या विज्ञानाबद्दल अतिशय सखोल असं ज्ञान होतं आणि त्यांनीच आपल्या शरीरामध्ये जी शक्ती आहे, ऊर्जा केंद्र आहेत, त्याचा अभ्यास केला आणि या अभ्यासामध्ये अंधश्रद्धा वगैरे काही नाही, हे सरळ विज्ञान आहे. आपल्या शरीरामध्ये सात मुख्य ग्रंथी आहेत आणि या ग्रंथींना ऊर्जा पुरवण्याचं, अंतस्त्राव निर्माण करण्याचं किंवा हार्मोन्स पुरवण्याचं काम केलं जातं आणि या ग्रंथी म्हणजेच चक्र आहेत. या ग्रंथींचं काम काय आहे शरीरामध्ये? आपल्या संपूर्ण शरीराचं चलनवलन किंवा व्यापार काम सुरळीतपणे चालवण्यासाठी या ग्रंथी किंवा ग्लँड्स महत्त्वाचे असतात आणि त्याच्या या ग्रंथींच्या मधून अंतस्रावी अंतस्राव निर्माण होत असतो, हार्मोन्स निर्माण होत असतात आणि या हार्मोन्समुळं आपल्या संपूर्ण शरीराचं नियंत्रण केलं जातं. आपल्या ऋषीमुनींनी असं सांगितलेलं आहे की यथा पिंडे तथा ब्रह्मांडे. आपला आपलं शरीर किंवा आपला देह जो आहे ते या ब्रह्मांडाचं किंवा विश्वाचं प्रतिरूप आहे. जर आपण आपल्या शरीराचा नीट अभ्यास केला, त्याला जर आपण जाणलं, त्याच्याविषयी माहिती मिळवली तर आपण संपूर्ण विश्वाचं ज्ञान आपल्याला होऊ शकतं. यासाठी असं म्हटलेलं आहे की यथा ब्रह्मांडे तथा पिंडे, म्हणजे ब्रह्मांडामध्ये ज्या ज्या ऊर्जा आहेत, जे सामर्थ्य आहे, जी शक्ती आहे ती आपल्या शरीरामध्ये असते, देहामध्ये असते. म्हणून आपण आपल्या शरीराला जाणणं गरजेचं आहे. आणि मग आपल्या शरीरामध्ये जे आपलं स्थूल शरीर आहे, सूक्ष्म शरीर आहे, त्याचबरोबर व्यक्तित्व आहे, अस्तित्व आहे, अत्यंत रहस्यमय आहे, रोमांचकारी आहे आणि पूर्णपणे वैज्ञानिक आहे. याला जर आपण चांगल्या पद्धतीनं जाणून घेतलं तर आपण विश्वरूप किंवा आपलं जीवन निरोगी, आनंदी, निरामय करू शकतोय. आणि म्हणजेच योग साधकाचं अंतिम ध्येय काय आहे? चित्तवृत्तीचा निरोध. आणि चित्तवृत्तीचा निरोध करणं म्हणजे समाधी अवस्थेपर्यंत पोहोचणं आहे. तर ही चक्र जी आपल्या शरीरामध्ये आहेत त्या चक्रांना जाणणं किंवा ही शक्ती केंद्र आहेत, ती कुठं आहेत, काय आहेत, याच्यासाठी अथर्ववेदामध्ये असं सांगितलेलं आहे की अष्टचक्रा नवद्वारा देवानाम, अष्टचक्रा नवद्वारा देवानाम पुरयोध्या तशा हिरण्ययः कोशः स्वर्गो ज्योतिषा वृत्तः. म्हणजेच आपलं शरीर एखाद्या अयोध्या नगरीसारखं आहे, ज्याच्यामध्ये अष्टचक्र आणि नव द्वारे आहेत किंवा दारे आहेत. अष्टचक्र म्हणजे शक्ती केंद्रे आणि नऊ द्वारे आहेत. नऊ द्वारे म्हणजे काय बघा, आपले दोन्ही डोळे, दोन्ही नाकपुड्या, दोन्ही कान, तोंड, उपस्थ आणि पायू, ज्याला आपण जननेंद्रिय आणि गुदमार्ग म्हणतो, ही आहेत आपली नऊ द्वारे. आणि या शरीररूपी अयोध्या नगरीमध्ये एक हिरण्यमय स्वर्णमय कोश आहे, ज्याला आपण सहस्रार चक्र म्हणतो. आणि सहस्रार चक्र म्हणजे अनंत, अपरिमित, असीम सुखाचं केंद्र आहे, ज्या ठिकाणी आनंद, पूर्णत्व, दिव्यत्व याची प्राप्ती होते. आणि मग योगाची साधना करणारे किंवा योगा योग अभ्यासू किंवा साधक, उपासक यांना या खजान्याची प्राप्ती होऊ शकते. आणि त्याच्यासाठी महर्षी पतंजली यांनी सांगितलेल्या अष्टांग योग याच्यावर काम करणं प्रचंड काम करणं अत्यंत गरजेचं आहे. आणि त्याच्यासाठी यम, नियम, आसन, प्राणायाम, प्रत्याहार, धारणा, ध्यान आणि समाधी या सगळ्या गोष्टींच्याकडे आपणाला लक्ष देणं गरजेचं आहे. आता बघा, ही सात चक्रे आपल्या भौतिक शरीराशी संबंधित आहेत, परंतु आपण आतमध्ये शरीराच्या हे कुठे आपल्याला दिसणार नाहीयेत. हठ योगामध्ये असं सांगितलेलं आहे की ह म्हणजे सूर्य आणि ठ म्हणजे चंद्र. अनुक्रमे ह म्हणजे सूर्य सांगितलं आणि नाकपुडी उजवी आणि डावी याला सूर्यनाडी आणि चंद्रनाडी सुद्धा म्हटलं जातं, इडा आणि पिंगला असंही म्हटलं जातं. तर उजवी आपली नाकपुडी जी आहे ती सूर्य नाडी म्हटलं जातं, ही उष्ण आहे आणि डावी ना नाकपुडी आहे ती चंद्रनाडी म्हटलं जातं. तर याच्यामध्ये इडा आणि पिंगला असंही म्हटलं जातं. उजव्या नाकपुडीला सूर्यनाडी, त्याचबरोबर पिंगला नाडी असं म्हटलं जातं आणि डाव्या नाकपुडीला इडा किंवा चंद्रनाडी असं म्हटलं जातं. आणि हे नाकपुडीपासून आतमध्ये जाते आणि आपला पाठीचा कणा जो आहे, शेवटचा भाग पाठीच्या कण्याचा, जिथं मूलाधार आहे तिथपर्यंत जात असते आणि परत ही ऊर्जा वरच्या दिशेनं आपल्या सहस्रार चक्रापर्यंत येत असते. याच्यामध्ये जसं विजेमध्ये दोन प्रवाह असतात, एक धन आणि ऋण, म्हणजेच पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह अशा पद्धतीने असतं. आणि मग भौतिक शरीरामध्ये याचा संबंध आहे, परंतु आतमध्ये आपल्याला काही दिसत नाही. पण जर आपणाला शरीर मृत झालं किंवा शरीराची आपण चिरफाड करतो, पोस्टमार्टम, डेड बॉडीचं आपण पोस्टमार्टम करतो, त्याच्यामध्ये आपणाला या चक्रामधलं काहीही दिसणार नाही. परंतु जसं आपण आपल्या मनाला न पाहता सुद्धा मान्य करतोय, मन आहे, हवेला हवा दिसत नाही तर जाणवते आपणाला, तशा पद्धतीने काही लोक म्हणतात की चक्रविज्ञान म्हणजे अंधश्रद्धा आहे, हे कुठं शरीरात नाही. परंतु जोपर्यंत आपलं शरीर जिवंत आहे तोपर्यंत आपल्या शरीरामध्ये ही चक्र, ही हार्मोन्स किंवा हे ग्रंथी असतात. आणि ज्यावेळेस शरीर आपलं नष्ट होतं, मृत पावतं, त्यावेळेस आपल्या शरीरामधून ज्यावेळेस प्राण ऊर्जा निघून जाते त्याच वेळेस ह्या सगळ्या शक्तीचं किंवा चक्रांचं विखंडन होतं किंवा नष्ट होतात. आणि मग या चक्रांच्या मार्फतच एका एका पेशीपर्यंत, एका एका सेल्सपर्यंत ऊर्जा पोचवण्याचं काम या ग्रंथी करत असतात. आणि सात ग्रंथी आपल्या शरीरामध्ये प्रमुख आहेत. सगळ्यात खाली मूलाधार चक्र आहे आणि मूलाधार चक्र आणि सगळ्यात शेवटी आहे सहस्रार चक्र. या सहस्रार चक्रापर्यंत पोहोचणं हे प्रत्येक योग साधकाचं अंतिम ध्येय किंवा जीवनाचं लक्ष असतं. आणि ह्या सहस्रार चक्रापर्यंत जर आपली ऊर्जा आपण पोहोचू शकलो तर आपलं जीवन आपण आनंदी, निरामय, आपल्याला अंतःप्रज्ञा जागृत होते, त्याचबरोबर आपलं जीवन आनंदी होत असते. आपण ज्याला म्हणतो सच्चिदानंद, निरामय आनंद.
जीवनाचं संपूर्ण स्वास्थ्य किंवा निरोगी जीवन प्राप्त करण्यासाठी चक्राविज्ञान अत्यंत गरजेचं आहे. आणि मग आपण मगाशी बघितलं सूर्यनाडी आणि चंद्रनाडी, तर सूर्यनाडी आणि चंद्रनाडी या दोन नाड्या दोन्ही नाकपुड्यामधून आपल्या आतमध्ये जातात आणि खाली मूलाधार चक्रापर्यंत जात असतात. आणि मूलाधार चक्र जे मूळ आहे ऊर्जाचं, सगळ्या शक्तीचं, आणि ह्या शक्ती खाली अशा खालून जसं जशा वर येतात तस तसं आपली ऊर्जा जागृत होते आणि इथं आल्यानंतर आपल्याला अंतप्रज्ञा जागृत होत असते. आणि मग इडा व पिंगला या ज्या नाड्या आहेत आपल्या मेरुदंडापर्यंत असतात आणि ह्या नस नाड्या ज्या असतात सर्वसाधारणपणे बघा आपल्या ऋषीमुनींनी अनेक ग्रंथामध्ये याचं वर्णन केलेलं आहे. तर या बहात्तर हजार, बहात्तर लाख किंवा बहात्तर कोटी असं वर्णन केलेलं आहे या नाड्यांचं. आणि या नाड्या ज्या ठिकाणी एकत्रित येतात, इडा पिंगला किंवा या, आणि दुसरी एक नाडी आहे सुषुम्ना. ही सुषुम्ना नाडी दोन्हींच्या मध्ये असते आणि ह्या इडा आणि पिंगला अनेक ठिकाणी एकत्रित येतात. एकत्रित आल्यानंतर ह्या दोन्ही एकमेकांना छेदतात किंवा मिळतात. त्याचबरोबर सुषुम्ना नाडीला सुद्धा एकत्रित केलं जातं आणि ह्या एकत्रित ज्या ठिकाणी तिन्ही नाडी एकत्रित येतात म्हणजे ह्या सगळी ऊर्जा केंद्र आहेत ना, ती एकत्रित येतात त्या ठिकाणी. आणि त्या ठिकाणी एकत्रित आल्यानंतर त्या एकत्रित येण्याच्या ठिकाणाला काय म्हणायचं, चक्र म्हणायचं. तर सगळ्यात खाली मूलाधार चक्र आहे, जननेंद्रिय आणि गुदामार्ग यांच्या बरोबर मध्ये पेरिनियममध्ये. त्याच्यानंतर जननेंद्रियाच्या पाठीमागं जे आहे ते स्वाधिष्ठान चक्र आहे, आपल्या नाभीमध्ये आहे मणिपूर चक्र, छातीमध्ये किंवा हृदयामध्ये अनाहत चक्र, दोन्ही कंठाच्या क-, कंठकपूमध्ये किंवा या ठिकाणी हा जो भाग आहे तो हा विशुद्धी चक्राचा आहे. इथं दोन्ही भुवयांच्या मध्यभागी आज्ञाचक्र आहे आणि इथं सहस्रार चक्र आहे. ह्या चक्रांच्या वर जर आपण काम केलं, चक्र जागृत केली, त्याची ऊर्जा जर आपण विकसित करू शकलो तर ही ऊर्जा जसजशी वर येईल तसतसं आपण आपल्या कामामध्ये आपलं काम, आपली ऊर्जा पूर्णपणे लावू शकतो आणि आपलं काम अतिशय चांगल्या पद्धतीने करू शकतो. आणि मग आपणाला योगाच्या व्याख्येमध्ये सांगितलं, योगा हा कर्मसु कौशल्यम. प्रत्येक कामामध्ये आपल्याला कुशलता प्राप्त करायची असेल, स्मार्ट वर्क करायचं असेल तर आपणाला चक्रा विज्ञानावर काम करणं गरजेचं आहे. आणि चक्र जर जागरूक झाली तर आपली ऊर्जा वरच्या दिशा नाही, सगळा खेळ आपला जो आहे ना ऊर्जेचा आहे. आपण बघा, ऊर्जा जागृत एखादं काम करायचं असेल तर आपल्याला उत्साह वाटत नाही, निराशा वाटते. किती पण ठरवतो आपण हे करायचं आहे ते करायचं, आणि करायला लागले की परत आपल्याला निराशा येते. पण एखाद्या वेळेस जर आपली ऊर्जा वर असेल, उत्साही असेल आपण, तर ते काम किंवा आपण आनंदी असू तर ते काम अतिशय चांगल्या पद्धतीनं कुशलतेनं आपण पूर्ण करू शकतो. म्हणून आपल्याला चक्रा विज्ञानावर काम करणं गरजेचं आहे. आणि ही चक्र जागरूक कशी करायची, त्याच्यासाठी कुठली आसनं करायची, कुठले प्राणायाम करायचे, बंद कसे करायचे, कुठल्या मुद्रा करायच्या, याविषयी माहिती आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. मित्रांनो, हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर लाईक करा. ज्यांच्या ज्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवणं गरजेचं आहे अशा सर्वांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. आपले काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये मला विचारू शकताय. परत एक वेळ भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत करा योग, रहा निरोग. धन्यवाद. जय हिंद.